हा चालतंय. ठेवू का? कोणाला? वहिनी. हा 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 आईच म्हणते. हा हा मजेत आहे. हा चालतंय. हा यायचंय ना अजून आता वीस दिवसांनी. हा हम्म, चालतंय. ठेवू का? एक एक हा हा दे. काय नाही चालतंय मग ठेवू का? हा. चल का झालं काय? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांचं. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक रुपये के चॉकलेट खा लो. एक रुपये के चॉकलेट खा लो.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व सर्वांचे Ashwini Somoshi या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय चाललंय? झालं का जेवण वगैरे झाले का सर्वांचे? जेवण झाले का सर्वांचे? नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? जेवण झालेत का? नमस्कार ताई साहेब.
मंगेश भाऊ. मंगेश भाऊ.
नमस्कार मंगेश भाऊ, तुमचे जेवण झाले का?
बस एक रुपए के चॉकलेट खा जाओ.
श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
ये तुम इतने छोटे हो गए, बड़े हो.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आराध ए हाय योगेश,
हम्म.
योगेश भाऊ हाय.
विनोद भाऊ हाय.
विनोद भाऊ हाय.
विनोद जाधव.
विनोद जाधव हाय. विनोद भाऊ नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी कॉमेडी चॅनल आमचं, नक्की जाऊन बघा. आणि कसे वाटतं व्हिडिओ ते सांगा. हाय
पंकज भाऊ.
पंकज भाऊ हाय. विजय भाऊ हाय. जेवण झालं का? हो जेवण झालंय, जेवण झालंय.
माझी
जेवण जेवण हो हो जेवण झालंय. हाय अमोल, हाय अमोल भाऊ. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी कॉमेडी चॅनल आमचं, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी कर्नाटकहून बोलते, कर्नाटकहून बोलते. मिस्टरांचा जॉब इकडे कर्नाटकला असतो, त्यामुळे कर्नाटकहून बोलते. आमचे गाव पुणे आहे, पुणे जुन्नर तालुका. वरती कमी दिली का?
अभिषेक भाऊ, मुलीला शिकवा, प्रगती होईल मॅडम. हो हो,
हो हो,
मुलीला शिकवतो आहे.
मुलींना शिकवतो जे मुली दोन्ही शाळेत जात्या.
मराठी कसे काय येते? आम्ही मराठीच आहे, कर्नाटकला जॉब असल्यामुळे.
मराठीचे आम्ही, पुणे पुण्याचे आहोत आम्ही. जुन्नर तालुका, जुन्नर तालुका आहे,
हॅलो. हॅलो, हाँ बोलिए. हाँ बोलिए.
जुन्नर तालुका आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आणि माझे दोन दोन
ताई ताई तुमची कॉमेंट्री खूप छान आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अमोल भाऊ स्माईल करताय.
हेलो. हाँ बोलिए.
मॅडम तुमच्या
किधर से? हाँ, अभी बता रहे जल्दी आइए, साढ़े नौ बजे अभी बोल रहे, नौ बजे बोलने का ना. हाँ हाँ हाँ.
एक मिनिट एक मिनिट.
हाँ, मेरे को कुछ नहीं, ड्राइवर आएगा तभी आएगा ना. ड्राइवर आएगा, मैं आए, मैं मैं रेडी होके क्या फायदा है, ड्राइवर आएगा उसके बाद ही आ सकता.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आता है. कौन सा आपके पास कौन सा गाड़ी है?
मॅडम खूप खूप छान आहे.
हाँ, ठीक है ठीक है, आ रहे आ रहे.
जेवण झालं का बाबा?
पण झालं का? हो हो, जेवण झालंय आमचं. त्यांना नाईट ड्युटी जायचंय, जेवण झालंय.
बाळ खूप क्यूट आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. दोन्ही दोन्ही मुली शाळेत जाते माझ्या.
शुभम भाऊ काळे लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद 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 भाऊ, असंच सपोर्ट करत राहा.
That China spelling somewhere.
Ashwini Somoshi या चॅनेलला, Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते.
बच्चा लोक भांडण करत आहे पाठीमागे.
China, China.
नाही नाही, खेळत आहेत ते.
भांडत नाही करत आहे, खेळतायत त्या.
संकेत जाधव हाय ताई.
Silver button. That silver button spelling somewhere.
Raju भाऊ हाय, लाईक केलं, धन्यवाद, बाय.
राजू भाऊ हाय. पांडुरंग भाऊ दादा काय करत आहे? दादा काही नाही, ड्युटीवर चाललेले आहेत.
ड्युटीवर जायचे, तयारी करते ते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अभिषेक भाऊ किती मुली आहेत मॅडम? दोन मुली आहेत.
दोन दोन मुली आहेत, एक सेकंड स्टँडर्डला आहे, एक युकेजीला आहे.
राजू भाऊ बाय, झोपतो, झोपा झोपा. सकाळी विमान दाखवतो राजू भाऊ साडेचार वाजता तुम्हाला. शुभम भाऊ काय म्हणतात, जेवण झालं का ताई?
आता
हो हो, जेवण झालं.
हो हो, जेवण झालंय दादा, जेवण झालंय. त्यांना नाईटला यायचंय आता.
विकास भाऊ म्हणतात हाय मॅडम, धन्यवाद विकास भाऊ.
हाय हाय.
संकेत भाऊ म्हणतात जेवण झालं का? हो हो, जेवण झालं.
हो, जेवण झालंय, जेवण झालंय त्यांचे, त्यांना नाईटला यायचंय.
प्रॉपर आम्ही महाराष्ट्र आहे, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका.
पुणे जिल्हा जुन्नर तालुका. तुमचा पेन पेन पेन.
काय चाललंय काय नाही, तुमच्या बरोबर गप्पा मारतोय.
मुली खेळत होत्या तेव्हा मी बेडरूम मध्ये बसले होते.
अमोल भाऊ पुण्यामध्ये कुठे? पुण्यामध्ये अ, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी.
जुन्नर तालुका आमचा, जुन्नरला शिवनेरी किल्ला, तिथेच आम्ही राहतो.
अभिषेक भाऊ मुलगी शिकली प्रगती झाली. हो हो अभिषेक भाऊ.
हो हो हो,
चॅनलला भरपूर लोक नवीन आहेत, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
लाईव्ह कशासाठी आलाय मॅडम?
काहीच नाही, काहीच नाही, असंच आले सहज. लाईक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो योगेश भाऊ म्हणतात जेवण झालं का? हो जेवण झालं का?
हो हो दादा, जेवण झालंय. नाईटला यायचे त्यांना.
योगेश भाऊ जय हिंद.
जय हिंद योगेश भाऊ. त्यांना नाईटला यायचंय तेव्हा जरा वेळ बसलेले, जातील आता ते. मी लाईव्ह बंद करून मुलींना झोपवणार आहे. मुलींच्या आता सुट्ट्या चालू झाल्या तेव्हा त्यांना झोपा येत नाही, त्यांची पण मस्ती चालू आहे.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब एक मेसेज वरती घाला.
अमोल भाऊ म्हणतात माझी नोकरी आहे छत्रपती शिवाजी नगर पोलीस पोलीस स्टेशनला. कुठे?
छत्रपती म्हणजे मुंबईला म्हणतात.
जय हिंद. योगेश भाऊ म्हणतात जय हिंद.
जय हिंद, जय हिंद योगेश भाऊ.
हाय दिदू, हाय हाय योगेश भाऊ.
हाय,
हो केलं मी लाईक सबस्क्रायबर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
टॉवेल घे तुझा.
मॅडम बाय दादा बाय. अभिषेक भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, असा सपोर्ट करत राहा.
बाय बाय बाय. करत राहा.
अमोल भाऊ पुण्याला. हो हो.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही कॉमेंट्स मध्ये सांगा आणि असंच सपोर्ट करत राहा. भरपूर जण आले नवीन, खूप छान वाटलं. सर्वांशी गप्पा मारल्या, छान वाटलं. ते कमेंट्स वाचलेले का? ते कमेंट्स वाचलेले?
हो, केलं मी लाईक, धन्यवाद मॅडम. बाय दादा, बाय.
वाचले.
मी पोलीस आहे पुण्याला. हो का भाऊ, धन्यवाद. अमोल भाऊ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
करत राहा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
चॅनल
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
गुड नाईट मॅडम, तुमचा स्वभाव खूप छान आहे. अभिषेक भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अमोल भाऊ म्हणतात ओके ओके, चालतंय.
ओके, गुड नाईट सर्वांना.
अजय भाऊ, तुम्ही लाईव्हला आले त्याच्यासाठी तुम्हाला मानाचा मुजरा.
असं सपोर्ट नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आज पहिल्यांदाच आले असेल तर नक्की जाऊन बघा. बाय बाय बाय.
ताई झोपा आता, काम काम. हो हो, झोपायचंय झोपायचंय.
झोपायचे ते गेल्यानंतर आता झोप.
आता मी गेल्यानंतर झोपणारच आहे, मी ड्युटीवर चाललोय.
हो, आता ते जातील ना, मग दार वगैरे लावून मुलींना झोप लावते, झोपायचे ते.
मी गेल्याशिवाय तिला झोपता येत नाही, दरवाजा बंद करायला लागतो.
हो, दार बंद करावं लागतं ना, गेट बंद करून घ्यावं लागतं.
योगेश भाऊ म्हणतात बसल्या बसल्या पण काम चाललंय.
हो हो.
तुमच्या ताईचा हात रिकामा नसतो.
काम काम असलं म्हणजे आपलं पण म्हणजे युट्यूबचं पण काम होतं ना, आपल्या घरातलं पण काम होतं, असं मी करते. मग म्हणजे मोकळा वेळ घेऊन बसायचं ते होत नाही ना, मोकळा वेळच नाही भेटत.
योगेश भाऊ इकडे पण येतात, तिकडे पण कॉमेंट्स करतात. योगेश भाऊ काकांच्या लाईव्हला पण आहेत आणि इकडे इकडच्या पण लाईव्हला आहेत, तिकडे पण कॉमेंट्स करतात ते. योगेश भाऊ धन्यवाद.
धन्यवाद, असंच सपोर्ट करत राहा.
असाच कपो असाच सपोर्ट करत राहा सगळ्यांना. हो करा, पण तुमची पण काळजी घ्या. हो हो योगेश भाऊ, तुम्ही आमची काळजी घेताय तेच आमच्यासाठी खूप आहे.
हो हो, खूप आहे.
दाजी दाजी विमानात आलो. हा हा राजू आमच्या विमा राजूभाऊ आमच्या विमानात आले. राजूभाऊ सकाळी साडेचार वाजता जागे व्हा, तुम्हाला विमान दाखवतो. Good night, good night, okay good night. हो योगेश भाऊ बाय.
मग
असाच सपोर्ट करत राहा महाराष्ट्र मराठी जोडीला. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
आणि योगेश भाऊ जास्त असं मोबाईलने सुद्धा जास्त त्रास होतो मला, म्हणजे असं बघणं वगैरे. तेव्हा लावायला काहीतरी काम म्हणजे आपली एक टक नजर नाही राहत माझी, इकडे तिकडे कामात बघत राहते.
योगेश भाऊ म्हणतात आता अजय शिल्पाच्या कडे पण जायचे आहे. हो हो आम्हाला पण जायचे आहे.
हो हो आम्ही पण.
सपोर्ट सर्वांना नाही केला तर पाप लागेल. <laughs> राजू भाऊ असं नका म्हणू. ओके धन्यवाद धन्यवाद. ओके टेक केअर योगेश भाऊ धन्यवाद. हो नक्की नक्की काळजी घ्या योगेश भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर आम्ही पण आता रजा घेतोय. योगेश भाऊ हो हो बाय आता बाय.
हो
हो हो राजू भाऊ झोपा आता, सकाळी लवकर उठा.
राजू उठतीलच. किती किती असं झालं आपलं
जायचं मला टाइम झाला.
नाही चालते, मी पण बंद करते. मला झोपेल, चला आता. झोप नाही बघितलं का, झोपच येत त्यांना.
चला तर मित्रांनो आम्ही पण आता रजा घेतोय.
श्री स्वामी समर्थ.
शुभरात्री.
शुभरात्री सर्वांना, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. बाय.
ते.